मित्र हो, मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे आणि जवळपास एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे ऐंशी पर्यंत मुंबई हे देशातल्या आर्थिक उलाढालीचं एक सगळ्यात मोठं केंद्रही होतं. याचं कारण असं आहे की हे शहर कष्टकऱ्यांचं होतं, कामकऱ्यांचं होतं आणि राज्यभरातून देशभरातून आलेल्या काबाड कष्ट करणाऱ्या लोकांची सुद्धा ही नगरी होती. आता याच शहरामध्ये या शहराच्या भाषेवरून एका बाजूला गदारोळ होत असताना आणि एकाच आडनावाचे दोन बंधू इथला मराठी भाषेचा झेंडा अविरत फडकवत ठेवण्यासाठी काम करत असताना याच झेंड्याखाली कधी काळी काम केलेल्या एका सद्ग्रस्तांच्या मुलाने कष्टकऱ्यांच्या आयुष्यावर फुंकर घालण्याचं काम केलेलं आहे. त्याचं नाव जरी thakur असलं तरी आज प्रत्येक सामान्य किंवा कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबामध्ये हे नाव चर्चिलं जातंय आणि ते इतक्यासाठीच चर्चिलं जात नाहीये की त्याने काहीतरी तात्कालिक किंवा प्रासंगिक एखादी चांगली गोष्ट केली. सातत्यानं प्रयत्न करत सहकाराचा झेंडा आणि त्याचबरोबर बँकिंगचा झेंडा अत्यंत प्रामाणिकपणे, व्यावसायिकतेने आणि नीटनेटक्यापणाने जपण्याचं काम गेली काही वर्ष या तरुणाने केलेलं आहे. आणि त्यामुळेच अनेक कष्टकरी कुटुंबातून एक नकळत भावना उमटते, ती म्हणजे thakur तुस्सी ग्रेट हो. कोण आहेत हे thakur आणि त्यांनी काय केलंय मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र हो, सध्या मोठे उद्योगपती आणि धनदांडगे हे गोरगरिबांचे पैसे आणि बँका बुडवून भारतातून पसार होत आहेत. सरकार हे खऱ्याखुऱ्या अर्थानं किंवा मनापासून त्यांना पुन्हा भारतात आणून त्यांच्यावर कारवाई करण्याचं धाडस करणार आहे का? याचं उत्तर राजकीय असू शकेल आणि ते उत्तर शोधणारी माणसंही राजकारणच करतायत आणि त्यामुळे जे कष्टकरी कामकरी आहेत यांचे मात्र अतोनात हाल होत आहेत. मित्र हो, सहा डिसेंबर एकोणीसशे सदुसष्टला ज्येष्ठ समाजवादी नेते, जॉर्ज फर्नांडिस यांनी एक बँक सुरू केली. ही बँक कष्टकऱ्यांची, कामकऱ्यांची, काबाड कष्ट करणाऱ्यांची, टॅक्सी चालकांना मदत मिळावी यासाठी ही बँक सुरू करण्यात आली होती. आणि या बँकेचा उद्देश सामान्य लोकांना आर्थिक मदत करणं, त्यांना आधार देणं, त्यांना सांभाळणं हा होता. पण ही बँक दोन हजार पंचवीस मध्ये एकशे बावीस कोटी रुपयांचा घोटाळा झाल्याने बुडाली. तिथल्या संचालक मंडळानं घोळ घातला आणि महाराष्ट्र आणि गुजरात या दोन राज्यांसह तीस शाखा असलेली ही बँक ज्या वेळेला बुडाली त्यावेळेला लाखो लोक हवालदिल झाले. याचं कारण काय, तर ही खरंच कष्टकरी आणि कामगारांची, काबाड कष्ट करणाऱ्यांची बँक होती. या बँकेमध्ये पाच लाखांपेक्षा जास्त ज्यांचे पैसे आहेत अशांची संख्या खूपच कमी आहे. आणि ही बँक या सगळ्या ठेवींसहित आणि कर्जांसहित आपल्या पंखाखाली घेण्याचं काम एका बँकेनं केले आणि त्या बँकेचं नाव आहे सारस्वत सहकारी बँक. आपण बरोबर ओळखलं, eknath thakur यांनी या बँकेला भरभराटीचे आणि उत्कर्षाचे दिवस दाखवले. आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल, eknath thakur हे बँकिंग क्षेत्रातलं देशातलं मोठं नाव होतं, खासदार होते, कोकणातले सुपुत्र होते आणि कोकणाच्या लाल मातीशी, अध्यात्माशी, साहित्याशी, क्रीडाविश्वाशी आपुलकीनं वागणारा असा एक सद्ग्रस्त म्हणून eknath thakur यांचं नाव आजही लोक घेतात. त्यांच्याच नावानं उभं असलेल्या eknath thakur भवनामध्ये या सारस्वत बँकेचं मुख्यालय आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हे ज्यांना प्रेमानं किंवा आपलेपणानं वागवायचे आणि ती माणसं सुद्धा बाळासाहेबांसाठी वाटेल ते करायला तयार असायची, यापैकीचे eknath thakur एक होते. मराठी तरुणांनी बँकिंग क्षेत्रात येण्यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न, त्यांनी सुरू केलेल्या बँकिंगमधल्या परीक्षा, या सगळ्याचा जर आपण धांडोळा घेतला तर त्यांचं काम किती सकारात्मक आणि सुदृढ होतं हे आज आपल्याला लक्षात येऊ शकेल. आता बऱ्याच वेळेला काय होतं की हे बँकांचे किंवा संस्थांचे आणि संघटनांचे जे प्रमुख असतात ते जर प्रमुख पदावर असले तरच ते त्या संघटनेसाठी किंवा संस्थेसाठी राबताना आपल्याला दिसतात. काही दुर्मिळ उदाहरणं असतीलही, पण eknath thakur, स्वर्गीय eknath thakur हे त्यापैकी नव्हते की जर मी पदावर असेल तरच मी त्या संस्थेचा किंवा त्या बँकेचा. तर दोन हजार पासून ते अगदी दोन हजार आठ पर्यंत त्यांनी अध्यक्ष नसतानाही बँकेला एक गौरव, उत्कर्ष, भरभराट मिळवून देण्यासाठी प्रयत्न केला आणि इमानदारी, पारदर्शकता, लोकांबरोबरची बांधिलकी आणि छोट्यातल्या छोट्या माणसाबरोबर पण आदराने आणि आपुलकीनं वागणं हे eknath thakur यांचं वैशिष्ट्य होतं. त्यांच्याच कल्पनेतून म्हणजे बघा दोन हजार आठ ते दोन हजार चौदाला ते अध्यक्ष होते आणि त्या म्हणजे ते ज्या वेळेला त्यांचं एका दुर्धर आजाराने निधन झालं त्यावेळेला ते त्यांचं जाण्याचं वय नव्हतं असे त्यांचे अत्यंत जवळचे लोक जे काय आहेत ते सांगतात. पत्रकार किंवा माध्यमकर्मी म्हणून मला त्यांना काहीच अंतरावरून पाहता आलं, अनुभवता आलं. अनेक सामाजिक आणि क्रीडाविषयक किंवा साहित्यविषयक संस्थांशी त्यांची असलेली जी बांधिलकी होती ती सुद्धा कौतुकास्पद होती. आपल्या वडिलांच्याच पावलावर पाऊल टाकण्याचं काम जर कोण करणारी जी काही मंडळी आपण राज्यातली पाहिली तर gautam thakur हे त्यापैकीचं एक नाव म्हणता येईल. आता आपल्यापैकी अनेकांना असं वाटू शकतं की गौतम ठाकूरांचे कौतुकाचे पूल तुम्ही बांधताय, काय नेमकं घडलंय? तर मित्र हो, तेच मी आपल्याला सांगतो. ज्याचं जळतं त्याला कळतं. ज्या टॅक्सी चालकाचा, ज्या ठेलेवाल्याचा, ज्या छोट्या व्यावसायिकाचे अगदी पन्नास हजार, साठ हजार, लाखभर रुपये ज्याच्यात अडकलेले असतात, त्या बँकेला जर समजा बुडताना पाहिलं तर त्या कुटुंबाचं आणि त्या व्यक्तीचं जे काय होतं ते आपल्यावर जोपर्यंत येत नाही तोपर्यंत त्याची झळ आपल्याला पोचत नाही. अशा असंख्य लोकांना सारस्वत बँकेनं आपल्या पंखाखाली घेण्याचा निर्णय घेतलेला आहे. कारण फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ही बँक आरबीआयच्या निरीक्ष निरीक्षणाखाली होती. आरबीआयचे जे निरीक्षक आहेत श्रीकांत, ते या न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचं कामकाज बघत होते आणि लोक प्रचंड हवालदिल झाले होते, रस्त्यावर आले होते, अनेकांची शस्त्रक्रिया अडकल्या होत्या, अनेकांच्या घरचं लग्नकार्य अडकलं होतं, शिक्षणाचे प्रश्न अडकले होते. कारण जे काही किडूक मिडूक आपण जमवलेलं होतं ते या न्यू इंडिया बँकेमध्ये ठेवण्याचा प्रघात अनेक वर्षांचा होता. तो अनेक कष्ट कनिष्ठ मध्यमवर्गीय कुटुंबांनी जपला होता आणि त्यांना फटका देण्याचं काम काही नतद्रष्ट लोकांनी केलं. त्यामुळे एकशे बावीस कोटी रुपयांचा घोटाळा होत न्यू इंडिया बँक बुडाली. आता या सारस्वत बँकेने आतापर्यंत सात बँका स्वतःच्या पंखाखाली घेतल्या आहेत. आता त्या बँकांचा जर आपण विचार केला तर त्या बँका कोणत्या आहेत? तर सगळ्यात बहुचर्चित म्हणजे मराठा मंदिर असेल किंवा मांडवी सहकारी बँक आहे, अण्णासाहेब कराळे बँक आहे, मुरुघा राजेंद्र सहकारी बँक आहे, नाशिक पीपल्स बँक आहे, साऊथ इंडियन कोऑपरेटिव्ह बँक आहे आणि कोल्हापूर मराठा, अशा सात बँका सारस्वत बँकेने आपल्या पंखाखाली घेतल्या आहेत आणि त्या सुरू ठेवलेल्या आहेत. त्यांच्या खातेधारकांना एक अभय दिलेलं आहे. आता जर आपण या बँकेचा विचार केला, न्यू इंडिया कोऑपरेटिव्ह बँकेचा, तर न्यू इंडिया को कोऑपरेटिव्ह बँकेचं ज्या काही ठेवी होत्या त्या चोवीसशे कोटी रुपयांच्या ठेवी होत्या आणि अकराशे अकरा कोटींचं कर्ज हे वितरित केलं गेलेलं होतं. ते कर्ज सुद्धा सारस्वत बँकेने स्वतःमध्ये सामावून घेतलेलं आहे. आपण जर स्वतःच आता सारस्वत बँकेच्या प्रगतीकडे जर आपण पाहिलं तर ती सुद्धा डोळे विस्फारून टाकणारी प्रगती आणि भरभराट सारस्वत बँकेने गेल्या काही काळामध्ये पाहिलेली आहे. कारण बघा, स्वतः eknath thakur ज्या आपुलकीने आणि एका विशिष्ट भावनेनं कनिष्ठ मध्यमवर्गीय आणि सामान्य कुटुंबाशी आपली नाळ आणि आपले ऋणानुबंध जुळवून होते, त्याच पद्धतीत गौतम ठाकूरांनी सुद्धा गेल्या काही काळात ते केलेलं आहे. आता gautam thakur हे जरी एका बॅ- एवढ्या मोठ्या बँकेचे प्रमुख असले तरी त्यांनी स्वतःमध्ये कधी पेज थ्री कल्चर आणू दिलेलं नाहीये. ते कुठल्याही राजकीय झेंड्याखाली जातानाही दिसले नाहीत. हा सगळ्यांशी त्यांचे संबंध, मग पवार असो किंवा ठाकरे असो, यांच्याशी जरी जिव्हाळ्याचे असले तरी उद्धव ठाकरेंबद्दल त्यांच्या मनामध्ये एक हळवा कोपरा आहे, हे सुद्धा एक माध्यमकर्मी म्हणून गेल्या काही काळात माझ्या लक्षात आलेलं आहे. आत्ता जर आपण विचार केला तर सारस्वत बँकेचा पसारा हा आठ राज्यांमध्ये आहे आणि जिथे हरियाणा आणि उत्तर प्रदेश सारख्या उत्तरेकडच्या राज्यांचा जर आपण विचार केला तर तिथे सुद्धा आपल्या अध्यक्षपदाच्या कारकिर्दीमध्ये गौतम ठाकूरांनी स्वतःच्या सारस्वत बँकेचा झेंडा रोवलाय. त्याआधी महाराष्ट्र, कर्नाटक, त्याचप्रमाणे गुजरात, मध्य प्रदेश या बँकांमध्ये, गोवा, दिल्ली या बँकां या राज्यांमध्ये सुद्धा बँकेनं आपले पाय पसरलेले आहेत, तिथेही बँकेच्या शाखा आहेत. आणि सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट काय असेल तर ज्या वेळेला gautam thakur हे स्वतः बँकेचे अध्यक्ष झाले दोन हजार चौदा मध्ये, तर आपण जर दहा ते अकरा वर्षाचा जर कार्यकाळ पाहिला तर साधारण एक चाळीस हजाराच्या आसपास असलेली जी काय बँक होती तिचा जर आपण बिझनेस पाहिला किंवा तिचा जर एकूणच आर्थिक उलाढाल पाहिली तर ती एक्क्याण्णव हजार आठशे कोटींच्या जवळपास गेलेली आहे मित्र. म्हणून मी जेव्हा म्हटलं ना की तुम्ही दुसऱ्याला हात देताना तुमचे स्वतःचे हात पण तितकेच मजबूत असणं गरजेचं आहे. आणि त्यामुळे हे जे शोलेतलं एक लोकप्रिय संवाद आहे की thakur तेरे हात मुझे दे दे, तर या ठाकूरांचे जे हात आहेत ते हजारो नव्हे तर लाखो कुटुंबियांना मिळालेले आहेत. आता या सगळ्या कुटुंबियांवर जी काही वेळ आली होती गेल्या काही काळामध्ये ती प्रचंड हवालदिल होण्याची, अनेकांना हृदयाचे विकार सुरू झाले, अनेकांना रक्तदाबाचे विकार सुरू झाले. याचं कारण असं आहे की आपलं किडूक मिडूक बुडताना या सगळ्या लोकांनी पाहिलं होतं. त्यांना हात देण्याचा प्रयत्न अत्यंत मानवतेच्या दृष्टिकोनातून gautam thakur यांनी केलेला आहे. आपल्या वडिलांच्याच पाऊलखुणा जपत चाललेला हा तरुण त्याच्या इतर व्यक्तिगत आयुष्यांपेक्षा व्यावसायिक आयुष्यामध्ये ज्या पद्धतीत वावरतोय त्याच्या ज्या तटबंद्या आहेत त्या इतक्या स्वतंत्र आणि नेटकेपणाने त्याने जपलेल्या आहेत, त्यामुळेच सारस्वत बँकेने हा यशाचा पल्ला गाठलेला आहे. जर आपण पाहिलं तर स्वतः एकनाथ ठाकूरांच्या कारकिर्दीतली बँक ही अधिक व्यावसायिक पद्धतीने आणि बहुराष्ट्रीय किंवा बहु वैकल्पीय बँकांच्या बरोबरीने स्पर्धा करेल अशा पद्धतीत बनवण्याचं धाडस या मराठी तरुणाने केलेलं आहे. आणि त्यामुळेच बाप से बेटा सवाई असं ज्या वेळेला आपण गौतम ठाकूरांबद्दल म्हणतो त्यावेळेला गौतम ठाकूर यांच्यावर आणखी एक जबाबदारी आपल्याला दिसते, ती म्हणजे दुसरे आणखी काही गौतम बनवण्याची. याचं कारण असं आहे की कुणीच अनादी अनंत कालापर्यंत नाहीये आणि त्यामुळे या एखाद्या गोष्टीची एक ठाम ठोस आणि तटबंदीवाली चौकट बनवणं हे आता सारस्वतसाठी खूपच गरजेचं होणार आहे. कारण ही न्यू इंडिया बँक घेताना ज्या पद्धतीचं धाडस त्यांनी दाखवलेलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर या ठेवी ज्या न्यू इंडियाच्या सर्वसामान्यांच्या होत्या त्या सुरक्षित राहतील हा दिलेला शब्द हा ठाकूर का शब्द आहे असं म्हणायला सुद्धा हरकत नाही. इतका तो शब्द आत्मविश्वासाने दिला गेलेला आहे. आणि त्यामुळे साधारण ब्याण्णव हजार कोटी रुपयांचा वार्षिक उलाढालीचा पसारा असलेली सारस्वत ही जेव्हा या सगळ्या गोष्टी करते त्यावेळेला ज्या राजकारण्यांच्या समोर बँक बुडते आहे किंवा बँका बुडता आहेत हे जे राजकारणी बघतायत त्यांनी गौतम ठाकूरांसारख्या एखाद्या तरुणाला आपल्या राजकीय व्यासपीठावर निवडणुकीचे इतर सगळे उपद्व्याप न करता एकनाथ ठाकूरांना जसं शिवसेना प्रमुखांनी राजकीय पंक्तीमध्ये मानाचं पान दिलं होतं, आत्ता गौतम ठाकूरांसाठी ती वेळ आली आहे का याचा विचार राज्यातल्या सगळ्याच किंवा देशातल्याही राजकीय धुरीणांना करावा लागेल. कारण समाजवादी जॉर्ज फर्नांडिस यांनी सुरू केलेली बँक शिवसेना प्रमुख किंवा शिवसेनेसारख्या पक्षाशी जवळीक असलेल्या ठाकूरांनी जेव्हा ती स्वीकारलेली आहे त्यावेळेला ते पक्षीय तटबंदी झुगारून सामान्य ठेवीदार इतक्याच टप्प्यावर किंवा इतक्याच मुद्द्यावर जेव्हा त्यांनी त्यांना स्वीकारलंय त्यावेळेला राज्यातल्या नव्हे तर देशातल्याही राजकीय बिरादरीतल्या राजकीय धुरण्यांची एक जबाबदारी बनते, ती म्हणजे गौतम ठाकूर यांच्यासारख्या तरुणाला ठाकूर तुसी ग्रेट हो म्हणत अभिवादन करण्याची, अभिनंदन करण्याची आणि याच बँकिंगच्या पताकेबरोबर राजकीय झेंडा सुद्धा त्यांच्या खांद्यावर देण्याची. हे धाडस कोणाला करता येणार आहे हे बघणं देखील तितकंच औत्सुक्याचं आहे. कारण राजकीय पक्ष हे सुद्धा बँका असो किंवा वेगवेगळ्या संस्था आपल्या सोयीनं वापरत असतात, पण त्याच वेळेला eknath ठाकूरांच्या या लेखाने सामान्य माणसाला त्याची सोय बनण्यासारखी किंवा त्याची सोय बघत जो मदतीचा, आधाराचा हात दिलाय तो खरंच कौतुकास्पद आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, असे अनेक तरुण पुढे येण्यासाठी राजकीय नेत्यांनी आणि पक्षांनी अशा तरुणांना उत्तेजित करणं खूपच गरजेचं आहे. त्याच वेळेला या सगळ्या बँका चालवणाऱ्या मंडळींनी स्वतःही पारदर्शक आणि तितकंच जबाबदेही होणं हे सुद्धा गरजेचं आहे. गौतम ठाकूरांनी आपल्या उदाहरणाने, आपल्या कामाने ते दाखवून दिलेले आहे. इतर बँकांच्या धुरीणांना ते जमणार आहे का? आपल्याला काय वाटतंय सारस्वत बँकेच्या डोळे विस्फारून टाकणाऱ्या या प्रगतीबद्दल? आणि त्याच वेळेला राजकीय झेंडे दूर ठेवत आपण भलं आणि आपलं काम भलं असं जगणाऱ्या गौतम ठाकूरांबद्दल आपण जरूर आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कळवा. हा व्हिडिओ ही काही gautam thakur यांची भलामण करण्याचा प्रपंच मित्र हो मुळीच नाही, पण जेव्हा सामान्य कष्टकऱ्यांच्या, करदात्यांच्या, गोरगरिबांच्या आणि कनिष्ठ मध्यमवर्गीयांच्या पदरी राजकीय वरदहस्ताने माजलेल्या आणि मस्तवाल झालेल्या मंडळींकडून जेव्हा अशी बुडवाबुडवी वाट्याला येते त्यावेळेला eknath ठाकूरांचा हा लेख त्या सगळ्या गोरगरिबांना eknath असल्याचा जो आविर्भाव देतोय किंवा जो अनुभव देतोय तो खरंच कौतुकास्पद आहे आणि त्यामुळेच gautam thakur यांचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपण आपलं म्हणणं संसदीय आणि संक्षिप्त स्वरूपात आम्हाला जर कळवलं तर आम्हाला त्याचा आनंद होईल की जेणेकरून पुढच्या व्हिडिओवर त्यामध्ये काम करता येईल. धन्यवाद.